हाय, हॅलो, नमस्कार. मी Amit Bhanushali, म्हणजेच तुमचा आवडता अर्जुन सुभेदार. तुम्ही आताच पाहिलं की सायली अर्जुनला पंधरा मिनिटाची डेटवर घेऊन गेली आणि उसाचा रस, असं welcome drink, नंतर पावभाजी, नंतर गाणी, डान्स, बरंच काही होतं. पण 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 तुझं सो जो स्कूटीचा सिक्वेन्स होता की स्कूटरवरती ती घेऊन जाते अर्जुनला, ते कसं शूट केलं मी आणि काय गमती जमती होत्या ना, ते तुम्हाला दाखवतो मी. बघा हा व्हिडिओ.
इथून सुरू होतो हा बाईकचा सिक्वेन्स. कसं तुम्ही बघताय की सायली मस्त स्कूटर चालवतीये आणि अर्जुन सुभेदार मागे बसलेत, एन्जॉय करतायत राईड. किती मस्त वाटतंय ना बघायला. सायली कशी मस्त स्कूटर चालवतीये, काही टेन्शन नाही. कॅमेरा पण आहे बघा, दादा हाय म्हणतात, हाय, हे आमचे दिग्दर्शक. आणि हे स्पेशल सिक्वेन्स आहे म्हणून सगळे शूट पण करतायत मागून. मी खरंच खूप एन्जॉय केलं हा सीन. आमचे दिग्दर्शक आम्हाला इन्स्ट्रक्शन देत असतात की स्कूटर पुढे आणायची आहे, मागे घ्यायची आहे, कसं करायचं ते. तर चला आता हे आम्ही शूट कसं केलं हे तुम्हाला दाखवतो. बघा, ही अशी एक क्रेन असते आणि क्रेनला स्कूटर अटॅच असतो. सो सायलीला काही करावं लागत नाही, तिला फक्त बसायचं, ऑटोमॅटिक गाडी चालते. हे बघा, आमच्या कॅमेरामॅनला सुद्धा बांधून ठेवतात, शूटिंग करता करता खाली नको पडायला. आता हे आमचे होनहार मेहनती रोहनजी, नेहमी हसत राहतात आमचे रोहनजी, मस्त आहेत. अरे गाडी कुठे गेली, सायली मागे एकटी राहिली. <laughs> पण खरंच खूप मजा असते हे असे सीन्स करताना. ओ ऑब्व्हियसली खूप काळजी घ्यावी लागते, कारण हे सगळे इक्विपमेंट्स आहेत, ते अटॅच असतातच, पण तरीसुद्धा जरा कॉन्शियस राहावंच लागतं. सो इन that केस आमचं प्रोडक्शन खूप सपोर्टिव्ह होतं, आमची आमच्या कम्फर्ट झोनची खूप काळजी घेत होतं. उन्हामुळे थोडा त्रास झाला होता आम्हाला, पण ठीक आहे, आमचं प्रोडक्शन हाऊस इतकं चांगलं आहे की वारंवार पाणी, इलेक्ट्रॉल, ताक हे सतत असायचं की उन्हामुळे त्रास व्हायला नको. आणि तसे आम्ही हे जास्त वेळ शूट केलंही नव्हतं. सो डायरेक्ट सन नव्हता आम्हाला, सकाळची वेळ होती, पहाटे सातची शिफ्ट होती. सो कडक ऊन येईपर्यंत आम्ही आमच्या सेटवर ए सी रूममध्ये होतो. So thanks lot to the production ज्यांनी एवढी काळजी घेतली आमची.
हा पूर्ण सिक्वेन्स शूट करताना आम्हा सगळ्यांना खूप धमाल आली, खूप मज्जा केली आम्ही. हो, त्याचा थोडंसंच भाग तुम्हाला दाखवलं इथे, बाकी बरंच होतं जे शूट करता नाही आलं. पण हो, खूप मजा होती आणि आम्ही खूप धमाल करत असतो पूर्ण सिक्वेन्समध्ये किंवा कुठल्याही सिक्वेन्समध्ये. ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओजमध्ये बघायला मिळतीलच. सो बघा जरा माझे सगळे व्हिडिओज. Good bye.